सोनवणे साहेब यांचं स्वागत गणेश तळे यांच्या
शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन आज बदलापूर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे.
त्यानंतर भाजपा विकास आघाडीचे आपले सर्वांचे मित्र श्रीयुत विकास पाटील सरांना विनंती करतो की आपण
आता सुद्धा आपण बघत असाल तर गुणवंत पुरस्कार सोहळा जो आहे सध्या संपन्न होताना आपल्याला बघायला मिळतोय. शिक्षकांच्या अनेक समस्या ज्या आहेत शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून अनेक वेळेला मांडले जातात आणि आज आपण बघत असाल त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक शिक्षक जे आहेत या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत.
विठ्ठलजी गोरे सर, गोरे सर आपण विठ्ठलजी गोरे सर, सोनवणे सर आपण देखील व्यासपीठावर.
आणि हा सोहळा आपण लाईव्ह आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून बघणार आहोत.
उपस्थित सर्व शिक्षक आणि सर्वांना विनंती आहे की आपण बसण्याची व्यवस्था करावी. कृपया आपण बसून घ्यावं.
धन्यवाद सर. आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय आमचे मित्रवर्य ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे इकडे आलात. सगळ्यांच्या तर्फे, भाजप शिक्षक आघाडीतर्फे मी सरांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. तुमची घौडदौड अशीच दिवसेंदिवस वाढत राहो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि पाटील साहेब, श्रीधर पाटीलजी, मला असं वाटत होतं माझा वेळ तुम्ही घेतला तरी चालणार, कारण एवढं क्लास भाषण चालू होतं, ते कट करून माझ्याकडे येण्यापेक्षा ते क्लास कंटिन्यू वर जायला पाहिजे होता, कारण खूप महत्वाचे विषय आहेत. आता किनीकर साहेब खरं तर गेले, पण त्यांनी मुद्दा चांगला टाकून गेले. शिक्षकांचे प्रश्न संपलेले नाहीत. त्यांना असं वाटलं शिक्षकांचे प्रश्न संपलेले, पण ते खूप वाढलेले आहेत. जाधव सरांनी पण आपल्या भाषणामध्ये सांगितलं आणि आमचे मित्र भामरे सरांनी छान विषय देऊन टाकला सगळ्यांना. कुत्र्यांना आवर घालण्याचं काम, बंदोबस्त करण्याचं काम शिक्षकांना दिलेलं आहे. भामरे सर, शिक्षकांना सगळ्यांचा बंदोबस्त करता येतो हे सगळ्या राजकारण्यांना माहिती आहे. फक्त म्हात्रे सर, आपण सगळेजण मोते सरांच्या मुशीत तयार झालेलो आहे, तर आपल्याला कुठेतरी संघर्ष हा करावाच लागणार आहे आणि संघर्षाच्या भूमिकेत आपल्याला सगळ्यांनाच यावं लागणार आहे. कारण श्रीधर पाटलांनी जो प्रश्न मांडला शिक्षणाचा, तो खूप महत्वाचा आहे आणि प्रत्येक स्तरामध्ये आपण खरोखर सेल्फ इंट्रॉस्पेक्शन करण्याची, आत्मपरीक्षण करण्याची खरोखर गरज येऊन ठेपलेली आहे. महाराष्ट्रात जवळजवळ 66,000 शाळा बंद झाल्या आहेत आणि त्या फक्त 2,000 कोटी करता झाल्या आहेत. आपण इतर ठिकाणी किती खर्च करतोय आणि शिक्षकांचा म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र, प्रगतिशील महाराष्ट्र आपण कुठे घेऊन जातोय याचा पण आपल्याला विचार करण्याची गरज आलेली आहे. तर या सगळ्याच बाबतीत आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि मी जसं मगाशी म्हटलं, शिक्षकांना जागरूक भूमिकेत यावं लागणार आहे. मोते सरांची जी जागरूक भूमिका होती, आम्ही बऱ्याचदा मोते सरांकडे असायचो, पण एकदा मी बघितलं, एकच प्रसंग सांगतो, असे बरेच प्रसंग सांगता येतील. DYD कार्यालयात काम होत नाही म्हणून DYD उपसंचालक जेव्हा खुर्चीत बसले तिथं मोते सर जमिनीवर बसून आणि ती जमीन ओली होती, मोते सरांना कोणीतरी रुमाल दिला, तिथं बसले, पण सर बसल्यावर आम्हाला पण बसायला लागलं, आमच्या पॅन्टी ओल्या झाल्या होत्या, एवढी जमीन ओली होती, पण सगळे खाली बसले. आणि DYD सुद्धा तशाच ओल्या जमिनीत उपसंचालकांना बसायला लागलं होतं आणि मोते सरांची मनधरणी करावी लागली होती. तो प्रश्न सोडवण्याचं आश्वासन द्यावं लागलं होतं. तो संघर्ष आपल्याला करावाच लागेल, कारण बदलापूर शहराचं आपण एक उदाहरण दिलं श्रीधरजी, पण हा जो प्रश्न आहे हा सगळ्याच शहरांचा आहे. शहरं जेवढी वाढत आहे त्या मानाने शैक्षणिक सुविधा आणि शासकीय लेवलवरच्या शैक्षणिक सुविधा आपण देतोय का, हा सगळ्यांचाच विचार करायचा विषय आहे. आणि म्हणून कारण मातृभाषेतून जे शिक्षण दिलं जातं ते संकल्पना क्लिअर करणारं असतं आणि शिक्षणाचा मूळ बेस जे संकल्पना क्लिअर करणं, तिथं त्या सुविधा, पायाभूत सुविधा पुरवणं. आज आपण जर ठाणे शहरात फिरलात तर TMCच्या बऱ्याच शाळा BJ high school पासून प्रशासकीय इमारती झालेल्या आहेत. मोठी शाळा होती ठाणे शहरातली, प्रशासकीय इमारत झाली. मुंबईतल्या अशा बऱ्याच मनपाच्या शाळा प्रशासकीय इमारती झाल्या आहेत. याचं पण आपल्याला कुठेतरी विचार मंथन करणं गरजेचं आहे. आपण यात हे काही राजकीय व्यासपीठ नाहीये, आपण आज सगळ्या ज्ञानेश्वर म्हात्रे सरांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय. बरीचशी मंडळी आहे, तर सगळ्या शिक्षक वृंदांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्ष सुख समाधानाचं आनंदाचं जावो आणि तुम्ही सगळे जे ज्ञानेश्वर म्हात्रेंना शुभेच्छा देणार आहात त्यांच्यामध्ये त्यांचा आयुष्याचा आलेख असाच चढता राहो. मी जाता जाता फक्त एकच म्हणेल, कारण भांबरे सर बाजूला बसले बघताय, काहीतरी शेर व्हायला पाहिजे. कलकत्ता देखा कलकत्ता घुमा दिल्ली देखी, कलकत्ता घुमा दिल्ली देखी, पर ये यार तेरी गल्ली जैसी गल्ली कहीं नहीं मिली. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी मी निमंत्रित करतो ज्येष्ठ भाजपा नेते सन्माननीय रामभाऊ पातकर साहेब.
आजचे हे वाढदिवसाच्या निमित्तानं आपण जमलोय सगळे आणि कोणाचा वाढदिवस आहे? ज्ञानेश्वर म्हात्र्यांचा. कितवा वाढदिवस? मला असं वाटतं की 25वा वाढदिवस आहे. मी त्याच्या बाजूला बसल्यानंतर हळूच विचारला, किती वय? 47. मला शॉकच बसला की तुम्ही 25वा वाढदिवस दिसतोय तुमचा, अजूनही फिट आहात आणि असेच राहा, अशा सगळ्यांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो.
खरं तर एक शिक्षक मुख्याध्यापक होतो आणि आमदारही होतो. तुमचे लस जोरात आहेत, काय काळजी करू नका. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, भविष्य उज्ज्वल आहे तुम्हाला. आणि सगळ्यांचा आमदार व्हा, पण शिक्षकांचा आमदार होणं फार कठीण आहे आणि त्यात तुम्हाला 5 जिल्हे, कसं काम करता. म्हणून आम्ही तुम्हाला आजच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो की ईश्वर एवढी शक्ती दो, या सगळ्या जिल्ह्याला न्याय देण्याचं काम तुम्ही करताय आणि करावं. खरं तर मी एका शाळेचा पदाधिकारी आहे. जवळजवळ 11,000 विद्यार्थी आम्ही शिकवतो. आणि मला कधी कधी असं वाटतं की तुमच्यासारखे आमदार, म्हणजे जसं शाळेच्या शिक्षकांना तुम्ही न्याय देताय तसं संस्थेला पण न्याय देण्याचं काम करा आणि तुम्ही करताय. कारण शिक्षक अडचणी तर आहेतच खूप त्याच्यात, नो डाऊट. आता सरकार पण तुमच्या पाठीशी आहे, सत्ताधारी पक्षाचे तुम्ही आहात आणि तुम्हाला तर दोन्ही बाजूला कठीण परिस्थिती आहे. तुम्ही भाजपचे नगर आमदार आहात आणि तुमचा भाऊ शिवसेनेचा नेता आहे, त्यामुळे दोन्हीकडे फरफट तुमची आहे. कसं काम करतायत ती शक्ती देव अशी आपण सगळ्यांनी टाळ्या म्हणून ईश्वराकडे प्रार्थना करूया. आणि त्यात सुद्धा परीक्षेत तुम्ही पास होत आहेत, कारण माझ्यासारखा भाजपचा निष्ठावंत सिनियर कार्यकर्ता तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलाय. कारण मी ते तुम्ही शिक्षकांचं नुसतं काम नाही करत हो. आमदार केल्यानंतर शिक्षकांसाठी त्यांच्या अडचणी तर खूप आहेत, त्या सोडवण्याचा प्रयत्न करतायत, पण शिक्षक जिथे राहतो तिथे काय प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे का, तिथे लाईटचा प्रश्न आहे का, तिथे काय प्रश्न आहेत, ते सगळे सोडवण्याचा प्रयत्न करतायत. असा आमदार होणे नाही. पण सगळा अनुभव आहे तुम्हाला, म्हणजे सगळ्या बाबतीत. म्हणजे मला एक शिक्षक माझ्याकडे आला, म्हणजे त्यातला एक प्रश्न तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे पाठवला, तुम्ही हसत हसत त्याला मदत केली. चल माझ्याकडे मी आहे इथे, आत्ताच्या आत्ता ये. तिथे गेला, ते अधिकाऱ्यांना बोलवलं. शिक्षक नगरपालिकेमध्ये डेप्युटेशनवरती गेला आणि नगरपालिकेने त्यांना डेप्युटेशनवरती दुसरीकडे पाठवलं आणि त्यांची पोस्ट वॅकंट झाली, रिक्त झाली काहीतरी. आता तिथले डेप्युटेशनची मुदत त्यांनी सांगितलं परत जा. 2 वर्ष बिचारा फेऱ्या मारत होता, आता मला परत घ्या. नगरपालिका म्हणते, ती सीओ म्हणते मी काही करणार नाही, माझ्याकडे पोस्टच नाही. पण न्याय कोणी दिला असेल तर आमचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे म्हणजे ज्ञानेश्वराचं नाव पण आई वडिलांनी ठेवलं, त्या ज्ञानेश्वराचा ताप आला आणि त्याच्यावरती सुद्धा भाकरी भाजून लोकांना दिल्या. याचा अर्थ आजारी असून सुद्धा लोकांची सेवा करणारे तुम्ही ज्ञानेश्वर आहात. आता कसं आहे, मी जरी वयाने मोठा असलो, सगळं आहे आणि शिक्षकांचे अनुभव आहेत. खरं सर दोन प्रश्न आहेत मला अजूनही समजत नाही, अनुदानित शाळा आणि विना अनुदानित शाळा. ते शिक्षक 10,000चं काम करतायत पण जास्त काम करतात असं माझा अनुभव आहे. म्हणजे याचा अर्थ तुमच्यावरती मी टीका नाही करत. आणि अनुदानित शाळेला परमनंट जॉब आहे आणि पगार आहे 1 लाखाच्या वर, त्यांना 10,000च्या वर, 10,000च्या आसपास. कुठेतरी न्याय देण्याचं काम तुम्ही करा आणि तुम्ही नक्की करू शकाल असं मला खात्री आहे. श्रीधर पाटलांनी शुभेच्छा दिल्या, मी तर कधीही तुमच्या बाजूने आहे आणि शहर एकच डोळ्यासमोर माझ्यासमोर आहे. पण जसं अर्जुनाला वाटतं की माशाचा डोळा, मला बदलापूर शहर टुमदार, स्वच्छ आणि देशामध्ये जसं मी नगराध्यक्ष असताना तुम्ही कोणाला सहकार्य केलात त्यावेळेस जसं 2 राष्ट्रपती मिळाले पुरस्कार, एक इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला, तसं आत्ता परत 10 वर्ष गेलेली आहेत. पुन्हा सगळे भेदभाव विसरून, कारण आपण महायुती वर पण आहे आणि खाली पण आहे, त्यांची पंचायत करू नका, आमदारांची पंचायत करू नका, ते तुम्हाला 100% साथ देतील. मी तुमच्या पाठीशी आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभेतून, मुख्यमंत्र्यांकडून, उपमुख्यमंत्र्यांकडून जेवढा निधी लागेल आणि केंद्राकडून नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, गडकरी साहेब आहेत, जेवढा निधी लागेल तेवढा या शहरासाठी देण्याचा शब्द आम्ही दोघे देतोय या वाढदिवसानिमित्त. पण तुम्ही एकत्र या, भांडू बिलकुल नका. आता संपलं इलेक्शन, आता इलेक्शन संपलं, आता काय राहिलं नाही. निवडणुका होईपर्यंत इलेक्शन, नंतर आपण सोडू आणि शहराचं हित बघू, बरोबर ना? आणि मला असं वाटतं की सगळी मंडळी आहेत ते काय शहराचा विकास करणार म्हणून तर निवडून एवढ्या मताने येतात. तर बाकी माझं एकच म्हणणं आहे की ज्ञानेश्वर म्हात्रे जे काम करतायत बघा, त्यांची शाळेतले विद्यार्थी किती प्रावीण्य मिळवत आहेत राज्य पातळीवरती. आता मी शाळेचा भाग घेतला आणि मीच पुढाकार घेतलाय आदर्शचा. माझी शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, 200 प्रश्नाचा पेपर आहे. आनंददायी वातावरण असलं पाहिजे शाळेत आणि क्वालिटी एज्युकेशन असलं पाहिजे. म्हणजे मी कधी कधी नेटवरती बघितलं सर, आपला 300वी युनिव्हर्सिटी नाही देशामध्ये, जगामध्ये. आपलं एज्युकेशन किती आहे, आपल्याला आता वाढवली पाहिजे. आता हे मुख्याध्यापक सगळे आता मेहनत खूप घेत आहेत. मी बघितलं, आमचे शिक्षक एवढी मेहनत घेत आहेत की आपल्या शाळेचं नाव आलं पाहिजे, विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन, प्रॅक्टिकल एज्युकेशन मिळालं पाहिजे आणि आनंददायी वातावरण असलं पाहिजे. पण निधीची आवश्यकता आहे. म्हणून या मंडळींनी सांगितलं की निधी हा जास्तीत जास्त खर्च कसा करता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणून आपण ईश्वराकडे प्रार्थना करूया आजच्या या आपल्या लाडक्या आमदारासाठी. तुम जिओ हजारो साल, आणि मी 5000 वाढवतो जरा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 55,000. मला माझा नातू खूप हुशार आहे, तो मला म्हणाला की तुम्ही जाऊन त्या आजोबांना सांगा की मी 100वी साजरी करणार आहे आणि त्याचं आमंत्रण आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेंना द्या, म्हणजे तुम्ही 150 वर्ष जगावं अशी त्याची इच्छा आहे आणि माझी इच्छा आहे. म्हणून तुम्हाला आपण तुमचं आरोग्य चांगलं राहावं ही ईश्वराकडे प्रार्थना करू. आणि मला खात्री आहे, तो सल्ला मी देत नाही, माझ्या नातवाने तुम्हाला दिलेला आहे. तुमची प्रकृती नक्कीच चांगली राहील, कारण तुम्ही खूप मेहनत घेताय, धडपड करतायत आणि वेळेवर सगळं आणि काही बाकी नाही त्यांचं. म्हणजे आमदार खासदार, त्यांना निर्व्यसनी असलेला आमदार खासदार, म्हणून त्याला आपण शुभेच्छा देऊया, आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देऊया. आणि मला मी विनंती करतो, मला जाण्याची परवानगी द्या, कारण माझ्यावरती पण कल्याण डोंबिवलीची थोडीशी जबाबदारी आहे. धन्यवाद.